Welcome to Aarambh Vlogs. मी prachi तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला कोणती गोष्ट सांगणार नाही आहे. आजचा व्लॉग अशा लोकांसाठी आहे जे कोणतीही गोष्ट करण्याआधी घाबरतात, खूप सारा विचार करतात की ही गोष्ट कशी होणार आहे, असं झालं तर लोक माझ्यावर हसतील का, तसं केलं तर काय होणार आहे, नुसतं विचार करत बसतात. ती गोष्ट तर करतच नाही आणि नंतर तो विषयच सोडून देतात. जे त्यांना करायचं होतं ते राहून जातं. प्रत्येक गोष्टी त्यांना घाबरतात कोणती गोष्ट स्टार्ट करण्याआधी. तर त्या लोकांसाठी आज आपण बोलणार आहोत. तर मला फक्त एवढंच बोलायचं आहे की कोणती गोष्ट करताना तुम्ही जास्त विचार करत नका बसू, करून टाका ती गोष्ट, काही होत नाही. तुम्ही जेव्हा विचार करता एखाद्या प्रॉब्लेम्सबद्दल तर विचार करता की हा प्रॉब्लेम्स काय आहे, एवढा मोठा आहे, सॉल्व्ह होईल का नाही, कसा सॉल्व्ह करायचा. प्रॉब्लेम्स खरं तर ना फक्त 5% असतो. तुम्ही विचार करता माइंडमध्ये इतका मोठा की तो 95% विचार केलेला असतो की 95% माझा problem मोठा आहे. रियालिटीमध्ये फक्त 5%च तो problem असतो. तो एवढा मोठा तुम्ही विचार करता आणि जेव्हा तुम्ही सॉल्व्ह करायला जाता ना मग कळतं अरे हा ते एवढं सोपं होतं, हा किती छोटा problem होता आणि मी किती विचार करत होतो. असं बऱ्याचदा तुमच्याबद्दल झाला असेल. तर तसं नाही करायचं. जर तुम्ही विचार करायचं सोडून दिलं की किती मोठा प्रॉब्लेम्स असेल, कसं सॉल्व्ह करेल, सोडून द्या. ओव्हर थिंकिंग जे आहे ना ते सोडून द्या. तुमचा 95% problem सॉल्व्ह होईल किंवा कमी होईल. फक्त 5% problem तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. पण तुम्ही जर आधीच विचार करत बसला ना की कसं होईल, काय होईल, कसं करेल, जे काही मार्ग सापडणार आहेत ना ते पण नाही सापडणार, इतका तुम्ही विचार करत बसता. तुम्ही पाहिलं असेल, एक छोटंसं एक्झाम्पल देऊन मी तुम्हाला समजून सांगते. स्काय डायव्हिंग किंवा असं पॅरा रायडिंग तुम्ही कधी केली असेल तर आधीच आपण घाबरतो. उंचावर जाण्याची जर सवय नसेल ना तर आपण आधीच घाबरतो. तर वर गेला मी कशी उडी मारणार आहे, मी वर जाईल का नाही माहीत नाही, मी एवढे पैसे तर भरले आहे पण वर गेलं की मला भीती वाटली तर, आणि मी उडीच नाही मारली तर, आणि जर मी उडी मारली आणि पॅराशूटच नाही ओपन झालं तर, असे खूप सारे आपण विचार करत असतो आधीच. एवढा विचार नाही करायचा. पैसे भरले आहेत ना, आपल्याला ते करायचं आहे ना, एन्जॉय करण्यासाठी पैसे भरले ना, ओके आता आपल्याला करायचं आहे, आत्ता विचार नाही करायचा. एकदा डिसिजन घेतला ना, विचार नाही करायचा. जायचं मस्त स्काय डायव्हिंग करायची. तुम्ही जर पाहिलं असेल ना, जेव्हा जाता तुम्ही अशी घाबरलेले असता स्काय डायव्हिंग करण्यासाठी जेव्हा जाता तेव्हा, तर तो तुमच्या मागे जो माणूस असतो ना तो काउंटडाऊन स्टार्ट करतो, 3 2 1, आणि तो 1 म्हणायच्या आधीच जेव्हा 2 म्हणतो तेव्हाच तुम्हाला धक्का देतो. कारण त्याला माहिती 1 म्हटलं ना की आपण पुन्हा असं ते दरवाजा आहे ना धरून बसणार आहोत, त्यामुळे तो 1चा वाटच नाही पाहत, दुसऱ्या काउंटलाच तो धक्का देतो. त्यावेळेस तुम्ही बेसावध असता आणि तुम्ही जम्प करता. तर त्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा असे ओरडता की आ हे काय चाललेलं आहे माझ्या लाईफमध्ये. आणि जेव्हा तुमचं पॅराशूट ओपन होतं ना तेव्हा तुम्ही बघता, थोड्या वेळ घाबरलेले असता आणि नंतर असं सगळं जग तुम्हाला वरून दिसतं, पक्ष्यासारखं तुम्ही असे उडत असता आकाशात, एन्जॉय करत असता.
आणि ती फ्रीडम तुम्ही एन्जॉय करता. तर लाईफमध्ये सर्व तेच आहे. तुम्ही एखादा स्पीच द्यायला जाता किंवा एखादा इंटरव्ह्यू द्यायला जाता, पहिल्यांदा खूप घाबरता की क्रॅक होईल का नाही होईल का, कसे क्वेश्चन येतील, मला आन्सर देता नाही आलं तर काय होईल, किंवा कोणतं स्पीच द्यायला जाते लोक माझ्यावर हसतील का, कसं बघू, मी विसरलो तर ठीक आहे ना, विसरलो तर विसरलो. एखादा इंटरव्ह्यू फेल झाला तर झाला, एवढं टेन्शन नाही घ्यायचं. एक फेल होईल, दोन फेल होईल, तीन फेल होईल, चौथ्या वेळेस तरी पास होताना लोक समोर जर गेले, एकदा तुम्ही अडखळता, दोनदा अडखळता, एकदा तुम्ही पकडलं ना स्पीच, एकदम स्मूथ तुमचं स्पीच जाईल, लोक पण एन्जॉय करतील. आधीच तुम्ही घाबरला तर तुम्ही विसरणारच ना. गर्दीला लोकांना घाबरायचं नाही, भविष्यात काय होणार आहे विचार करायचा नाही. म्हणजे प्लॅनिंग करू शकता, पण त्याचं ओव्हर थिंकिंग करून जे बर्डन आपल्यावर येतं ना ते नाही होऊन द्यायचं कधी. त्याच्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात आणि तुम्ही ती जे जर्नी आहे, जे तुम्ही अनुभवातून जाणार आहात ते तुम्ही एन्जॉय करतात, problem इझिली सॉल्व्ह करू शकतात. जर तुम्ही टेन्शन घेतलं, बर्डन घेतलं आधीच, प्रॉब्लेम्स तर सॉल्व्ह होणार नाही, मधीच कदाचित तुम्ही गिवअप करता. जे या शिखरावर तुम्ही पोहोचणार आहात ना, आधीच टेन्शन घेतलं, घाबरलं ना, तर इथंच थांबता, इथे कधी पोहोचणार नाही. तर आधीच टेन्शन नाही घ्यायचं, एकदम होऊन जाऊन द्यायचं सर्व गोष्ट देवाच्या भरोश्यावर, की देव आहे तो सगळं नीट करेल. फक्त एवढंच स्वतःच्या मनाला सांगितलं ना, तुम्ही लाईफ एन्जॉय करता, ती जर्नी एन्जॉय करता, तो प्रवास एन्जॉय करता. टेन्शन नाही घ्यायचं लाईफमध्ये कधी, सर्व व्यवस्थित होत असतं. सगळ्या फेलियर असेल ना ती देखील एन्जॉय करायचं. कारण तो तुम्ही जेव्हा बघता तुम्ही फेल होता एखाद्या गोष्टी, वाईट काही नसतं, अनुभव भेटतो तुम्हाला, पुन्हा ती चूक होत नाही आणि हा अनुभव तुम्हाला कुठे ना कुठे कामी येत असतो. त्यामुळे टेन्शन घ्यायचं ना, लाईफ मस्त जगायची आणि एन्जॉय करायचं, घाबरायचं नाही कधी कुणाला आणि कोणत्या सिच्युएशनला देखील. हा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.